नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. बिलकुल टाइमपास नका करू, व्हिडिओ थोडासा मोठा आहे, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काही आपण टॉपिक घेतलाय त्या टॉपिकचं नाव लगेच लिहून घ्या, पॅरिस ऑलिम्पिक 2024 याच्यावरील महत्त्वाचे प्रश्न. 2024 मध्ये तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, 100 नाही 200% याच व्हिडिओमधील तुम्हाला 3 ते 4 प्रश्न या ठिकाणी बघायला भेटणार आहेत. व्यवस्थितपणे हा जो काही टॉपिक आहे पॅरिस ऑलिम्पिक 2024 याच्यावरील आपण सगळे प्रश्न MCQ फॉर्मॅटमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, सुरुवात करूया प्रश्न क्रमांक पहिल्यापासून. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे, हे जे काही सध्याचं समर ऑलिम्पिक झालं आहे 2024 मधील हे जे काही उन्हाळी ऑलिम्पिक झालेलं आहे ते कितवं संस्करण झालेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 33व्या क्रमांकाचं या ठिकाणी संस्करण संपन्न झालेलं आहे. कधी ते कधी असं विचारलं तर 26 जुलै 2024 ते 11 ऑगस्ट 2024 या दरम्यान हे ऑलिम्पिक झालेलं आहे. जर तुम्हाला असं विचारलं किती खेळांमध्ये हे संपन्न झालं आहे तर 32 वेगवेगळ्या प्रकारच्या खेळांमध्ये हे संस्करण झालं आहे आणि 329 वेगवेगळ्या इव्हेंट्समध्ये हे संस्करण संपन्न झालेलं आहे. जर तुम्हाला असं विचारलं 2024च्या ऑलिम्पिकमध्ये एकूण किती ॲथलेटिक्सनी खेळाडूंनी भाग घेतला आहे तर 10,714. ठीक आहे, पुढचा प्रश्न लिहून घ्या. पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये भारताचे किती स्पर्धक होते याच्यामध्ये? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, टोटल या ठिकाणी आपल्या पॅरा भारताचे 117 स्पर्धक होते, कॉम्पिटिटर्स होते. कशामध्ये तर 33व्या क्रमांकाच्या या ठिकाणी झालेल्या पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये. हे सगळ्या गोष्टी, हे सगळे प्लेअर अत्यंत महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. या दोन्हीपैकीच एक प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये बघायला मिळणार आहे. पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये जे काही उद्घाटन समारंभ असतो, ओपन सेरेमनी असते, त्याच्यामध्ये ध्वजवाहक कोण होते? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पर्याय क्रमांक ए आणि बी म्हणजेच वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोण कोण? पर्याय क्रमांक ए PV Sindhu आणि पर्याय क्रमांक बी शरत कमल हे दोन खेळाडू या ठिकाणी पॅरिस ऑलिम्पिक 2024च्या उद्घाटन समारंभामध्ये भारताच्या बाजूने ध्वजवाहक म्हणून ते या ठिकाणी होते. ठीक आहे, PV Sindhu या बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहेत आणि शरत कमल हे टेनिस या खेळाशी संबंधित आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. हे जे काही पॅरिस ऑलिम्पिक 2024 झालं त्याच्यामध्ये उद्घाटन समारंभामध्ये हे दोघ जण होते, मग समारोप समारंभामध्ये ध्वजवाहक कोण होते म्हणजेच क्लोजिंग सेरेमनीमध्ये कोण होते? तर त्याचं सुद्धा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही. कोण कोण? पर्याय क्रमांक ए मनु भाकर आणि पर्याय क्रमांक बी PR Sreejesh हे दोन खेळाडू या ठिकाणी समारोप समारंभामध्ये ध्वजवाहक होते. मनु भाकर या नेमबाजी या खेळाशी संबंधित आहेत आणि PR Sreejesh हे या ठिकाणी हॉकी खेळाशी संबंधित आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न.
पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये सर्वाधिक पदके कोणी जिंकलेली आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अमेरिका या ठिकाणी अव्वल स्थानी आहे. अमेरिका 1 नंबरला आहे, 2 नंबरला चीन आहे, 3 नंबरला जपान आहे आणि 4 नंबरला ऑस्ट्रेलिया आहे. मी तुम्हाला या ठिकाणी कॉलम दाखवतो. हा जो काही कॉलम आहे मी तुम्हाला अजून एकदा सांगतो, वही आणि पेन घेऊन बसा. हा कॉलम अत्यंत महत्त्वाचा आहे, काळजीपूर्वक ऐका आणि लिहून घ्या. 1 नंबरला आहे पदक तालिकेमध्ये अमेरिका. अमेरिकाने एकूण 126 पदके जिंकलेली आहेत. या 126 मध्ये 40 सुवर्ण पदके आहेत, 44 रौप्य पदके आहेत आणि 42 कांस्य पदक आहेत. 2 नंबरला आहे चायना. चायनाने टोटल 91 पदके जिंकली आहेत. 91 मध्ये 40 सुवर्ण आहेत, 27 रौप्य आहेत आणि 24 कांस्य आहेत. त्यानंतर 3 नंबरला आहे जपान. जपानने एकूण 45 पदके जिंकले, त्याच्यामध्ये 20 सुवर्ण आहेत. आणि 4 नंबरला आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाने एकूण 53 पदके जिंकली आहेत, त्याच्यामध्ये 18 सुवर्ण आहेत. या गोष्टी समजतात? ठीक आहे. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की एक व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मला एक मोटिवेशन मिळतं. प्रश्न क्रमांक 6 लिहून घ्या. पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर आपल्या प्यारा भारताने या ठिकाणी 6 पदके जिंकलेली आहेत. मग स्वाभाविक आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर हे 6 पदके कसे कसे आहेत, तर लिहून घ्या. या ठिकाणी सुरुवातीला हे लिहून घ्या, हे जे काही पदक तालिका आहे जागतिक लेवलची, त्याच्यामध्ये 1 नंबरला तर आपण आत्ताच पाहिलं USA आहे, 2 नंबरला आपण आत्ताच पाहिलं तर चायना आहे, आणि मग भारताचा क्रमांक किती आहे पदक तालिकेमध्ये, तर भारताचा क्रमांक 71 आहे. ही गोष्ट लिहिली, ठीक आहे. आता भारताने टोटल 6 पदके जिंकले, त्याच्यामध्ये सुवर्ण किती आहेत, तर या ठिकाणी सुवर्ण यावेळेस एक पण पदक नाहीये. रौप्य पदक किती आहेत, तर 1 रौप्य पदक आहेत, आणि सगळ्यात जास्त 5 पदके आपल्या भारताने जिंकले आहेत, या ठिकाणी कांस्य पदके जिंकलेली आहेत. आता याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला असं विचारलं जाऊ शकेल, हे जे काही 6 पदके जिंकले याच्यामध्ये सर्वाधिक पदके कोणत्या खेळामध्ये जिंकलेली आहेत, तर नेमबाजी. या गोष्टी समजतात, ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये भारतासाठी पहिली पदक किंवा पहिलं मेडल कोणी जिंकलेलं आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मनु भाकर यांनी या ठिकाणी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी पहिलं पदक जिंकलेलं आहे. कोणत्या प्रकारच्या कॅटेगरीमध्ये, तर 10 मीटर एअर पिस्तूल वुमन कॅटेगरीमध्ये त्यांनी पदक जिंकलेलं आहे. आणि कोणतं पदक जिंकलं आहे, तर कांस्य पदक जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये सर्वाधिक पदके कोणत्या खेळामध्ये आलेले आहेत? आपण आत्ताच सांगितलं होतं, पर्याय क्रमांक ए नेमबाजी, शूटिंगमध्ये या ठिकाणी जिंकलेले आहेत. कोण कोण आहेत तर लिहून घ्या. 50 मीटर रायफलमध्ये या ठिकाणी स्वप्नील कुसळे आपल्या maharashtra च्या खेळाडूने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पदक जिंकलेलं आहे, कांस्य पदक. त्यानंतर दुसरं पदक जिंकलेलं आहे मनु भाकर यांनी, आपण आत्ताच पाहिलं. आणि तिसरं पदक नेमबाजीमध्ये जिंकलेलं आहे भारताच्या या ठिकाणी मिक्स्ड टीमने 10 मीटरमध्ये, बरोबर. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा.
पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये भालाफेक खेळामध्ये सुवर्णपदक कोणी जिंकलेलं आहे? या ठिकाणी लक्ष द्या, क्वेश्चनमध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे. हे जे काय पॅरिस ऑलिम्पिक झालं भालाफेकमध्ये आहे, तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी नीरज चोप्राला क्लिक नाही करायचं. तुम्हाला विचारण्यात काय आलेलं आहे तर भालाफेक खेळामध्ये सुवर्णपदक कोणी जिंकलेलं आहे. तर नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अर्शद नदीब त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अर्शद नदीब असं त्यांचं नाव आहे. पाकिस्तानचे खेळाडू आहेत, त्यांनी या ठिकाणी सुवर्णपदक जिंकलेलं आहे. हा जो काही भालाफेक नावाचा खेळाचा प्रकार आहे याच्यामध्ये एक नंबरला आहे अर्शद नदीम, जे की पाकिस्तानचे आहेत. त्यांनी जो काही भाला फेकला तो 92.97 मीटर एवढ्या लांबीवरती फेकलेला आहे. आणि दुसऱ्या क्रमांकाला कोण आहे तर आपला गोल्डन बॉय नीरज चोप्रा. परंतु आपल्या गोल्डन बॉयने या ठिकाणी सिल्वर मेडल जिंकला आहे, काही हरकत नाही. तर नीरज चोप्राने या ठिकाणी दुसरा क्रमांक पटकावलेला आहे. या ठिकाणी नीरज चोप्रा यांनी 89.45 मीटरवरती भाला फेकलेला आहे. या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. 142व्या IOCSच्या सत्रामध्ये आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीद्वारे प्रतिष्ठित ऑलिम्पिक ऑर्डरद्वारे कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. नाव काय आहे त्यांचं? तर पर्याय क्रमांक सी, अभिनव बिंद्रा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अभिनव बिंद्रा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारतासाठी व्यक्तिगत सुवर्णपदक सर्वात पहिल्यांदा कोणी जिंकलेलं आहे? तर तेव्हा सुद्धा योग्य उत्तर आहे अभिनव बिंद्रा यांनी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा. पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये भारतीय हॉकी संघाने स्पेन या देशाला हरवून कोणते पदक जिंकलेलं आहे? तुम्हाला प्रश्न फिरवून देखील विचारला जाऊ शकतो की भारतीय हॉकी संघाने कोणत्या देशाला हरवून पदक जिंकलं, तर तेव्हा योग्य उत्तर आहे स्पेन. आणि स्पेनला हरवून कोणतं पदक जिंकलं तर कांस्य पदक जिंकलं. एकदा रिवाइज करून देऊ पहा. पहिलं पदक जिंकलं मनु भाकर यांनी शूटिंगमध्ये कांस्य पदक. त्यानंतर मिक्स्ड टीमने जिंकलं आहे नेमबाजीमध्ये मनु भाकर आणि सरबजोत सिंग यांनी ब्रॉन्झ पदक जिंकलं आहे, म्हणजेच कांस्य पदक जिंकलं आहे नेमबाजीमध्ये. त्यानंतर नेमबाजीमध्ये तिसरं पदक जिंकलं आहे कांस्य पदक स्वप्नील कुसळे या खेळाडूने. त्यानंतर ॲथलेटिक्स म्हणजे भालाफेक या कॅटेगरीमध्ये नीरज चोप्राने सिल्वर मेडल जिंकलं आहे, म्हणजेच रौप्य पदक. आणि त्यानंतर आपल्या भारतीय टीमने हॉकी टीमने कांस्य पदक जिंकलेलं आहे. भारतीय हॉकी टीमचा जो काही कर्णधार आहे त्याचं नाव काय आहे? हरमनप्रीत सिंग. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, रेसलिंग. रेसलिंग म्हणजे काय? कुस्ती. कुस्तीमध्ये कोणी जिंकलं कांस्य पदक? तर अमन सेहरावत असं त्यांचं नाव आहे. माझ्या मते फक्त 21 वर्षाचे ते हे खेळाडू आहेत. ठीक आहे, यांच्याबद्दल स्टार मार्क करून ठेवा, तुम्हाला 100% प्रश्न विचारला जाणार. पुढचा प्रश्न, विनेश फोगट या खेळाडूला किती ग्राम अधिक वजन असल्यामुळे अयोग्य घोषित करण्यात आलं होतं? तर 100 ग्रॅम अधिक या ठिकाणी वेट असल्यामुळे त्यांचं या ठिकाणी जे काही पात्रता आहे ती कॅन्सल करण्यात आली होती. कुस्ती या खेळाशी संबंधित आहेत आणि त्यांनी नुकतेच या ठिकाणी रिटायरमेंट देखील घोषित केलेली आहे. त्याच्यामुळे फिरून प्रश्न विचारला जाऊ शकतो की विनेश फोगट या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत, तर कुस्ती योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, या ठिकाणी पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये एकूण किती भारतीय महिलांनी सहभाग घेतला आहे? मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, पर्याय क्रमांक ए एकूण 47 महिलांनी सहभाग घेतला होता. टोटल 117 जणांनी सहभाग घेतला आहे. त्याच्यामध्ये पुरुष किती आहेत तर 70 आहेत आणि महिला किती आहेत तर 47 आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? तर पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये एकूण या ठिकाणी 47 महिलांनी सहभाग घेतला, 70 पुरुषांनी सहभाग घेतला, एकूण 117 जणांनी सहभाग घेतलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या खेळाडूला ऑगस्ट 2024 मध्ये 50 किलोग्राम कॅटेगरीमध्ये खेळण्यासाठी वजन कमी पडल्यामुळे अयोग्य घोषित करण्यात आलं आहे? तेव्हा सुद्धा योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक सी विनेश फोगाट. पुढचा प्रश्न, भारताच्या पॅरिस 2024 ऑलिम्पिक दलाचे शेफ डी मिशन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर योग्य उत्तर आहे गगन नारंग असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये भारताच्या 28 सदस्यांचे नेतृत्व कोणाच्या द्वारे करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी नीरज चोप्रा यांच्याद्वारे. पुढचा प्रश्न, याच्या पुढची 34वी ऑलिम्पिकची आवृत्ती कोणत्या वर्षी होणार आहे? तर पर्याय क्रमांक ए 2028 मध्ये होणार आहे. कुठे होणार आहे? तर लॉस एंजलस या ठिकाणी. त्याच्यानंतर 2026 जे काही विंटर ऑलिम्पिक आहे ते कधी होणार आहे? तर मिलानो कॉर्टिना या ठिकाणी होणार आहे. याच्या अगोदरचं 2020चं समर ऑलिम्पिक कुठे झालं? तर टोकियो मध्ये झालं 2020 मध्ये. आणि विंटर ऑलिम्पिक कधी झालं? तर 2022 मध्ये झालं बीजिंग या ठिकाणी. पुढचा प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये एकूण किती नवीन खेळांचा समावेश करण्यात आला आहे? तर चारही ऑप्शन या ठिकाणी बरोबर आहेत. पर्याय क्रमांक ए स्केटबोर्डिंग, पर्याय क्रमांक बी स्पोर्ट क्लाइम्बिंग, पर्याय क्रमांक सी सर्फिंग आणि पर्याय क्रमांक डी ब्रेकिंग. पाहूया पुढचा प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये भारताच्या बाजूने सर्वात तरुण ऑलिम्पिक पंच कोण ठरलेले आहेत? तर पर्याय क्रमांक सी कबलिन साई अशोक असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक 2024 साठी भारतासाठी मुख्य प्रायोजक कोण होते? तर पर्याय क्रमांक डी अदानी ग्रुप. पुढचा प्रश्न, पुरुष एकेरी बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीमध्ये पोहोचणारा पहिला भारतीय खेळाडू कोण बनलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी लक्ष्य सेन असं त्या खेळाडूचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पहिले आधुनिक ऑलिम्पिक केव्हा संपन्न झालेले आहे? तर पर्याय क्रमांक बी 1896 मध्ये. कुठे झालं? अथेन्स ग्रीस या ठिकाणी. 14 देश सहभागी होते आणि एकूण 241 खेळाडू होते. पुढचा प्रश्न, पहिल्यांदाच सार्वजनिक रूपातील ऑलिम्पिक रिंग्ज केव्हा संपन्न झालेले आहेत? पहा, या ज्या काही रिंग्ज आहेत तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे पर्याय क्रमांक ए 1913 मध्ये या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. या रिंगची तुम्हाला सिक्वेन्स विचारली जाते, तर लिहून घ्या. पहिलं या ठिकाणी निळं आहे, दुसरा आहे पिवळा, तिसरा आहे काळा, चौथा आहे हिरवा आणि पाचवा आहे लाल. निळा आहे युरोपसाठी, पिवळा आहे एशियासाठी, काळा आहे आफ्रिकासाठी, हिरवा आहे ओशिनियासाठी आणि लाल आहे अमेरिकासाठी. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत बरं का. ठीक आहे, या ठिकाणी शेवटचे 2-3 पॉईंट्स आहेत ते एक लिहून घ्या. पॅरिस ऑलिम्पिक 2024 कव्हर करणारी पहिली भारतीय महिला छायाचित्रकार आहेत गीतिका तालुकदार. बॉक्सिंगमधील भारतातील सर्वात तरुण ऑलिम्पिक पंच आहेत कबिलन साई अशोक.
जे काही 2024चं उन्हाळी ऑलिम्पिक झालं त्याचा मोटो होता गेम्स वाईड ओपन आणि हे 26 जुलै ते 11 ऑगस्ट दरम्यान झालं. उन्हाळी ऑलिम्पिकमध्ये भारताने या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे पॅरिस फ्रान्स या ठिकाणी. सर्व गोष्टी लक्षात आल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, जे काही पॅरिस ऑलिम्पिक झालं 2024 याच्यावरती आपण प्रयत्न केला आहे जास्तीत जास्त प्रश्न कव्हर करण्याचा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा. उद्या संध्याकाळी 7:30 वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.